पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीच्या भारत मंडपम इथं जिल्हास्तरीय न्यायपालिकेसंबंधीच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन. पंतप्रधान आज दुपारी दूरदृश्य प्रणालीद्वारे 3 नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार. छत्रपती शिवराय आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असल्याचं सांगत राजकोट किल्ला दुर्घटनेबद्दल पंतप्रधानांनी महाराष्ट्र दौऱ्यात छत्रपतींची मागितली क्षमा. वीर सावरकरांचा अवमान करूनही माफी न मागणाऱ्या लोकांसारखी आमची संस्कृती नाही. देशाच्या दैवतांना अपमानित करणाऱ्यांना जनतेनं ओळखावं, पंतप्रधानांचा विरोधकांवर हल्ला. पंतप्रधानांच्या हस्ते वाढवण बंदरासह अनेक प्रकल्पांची पायाभरणी. 76,000 कोटी रुपयांच्या या बंदरामुळे जागतिक पातळीवर देशाचं सागरी निर्यात सामर्थ्य कित्येक पटीनं वाढणार. महाराष्ट्राकडे विकासाचं सामर्थ्य, संसाधनं आणि सागरी किनारेही असून त्या बळावर देशाचं सामर्थ्य वाढवण्यासाठी वाढवण बंदर पाया ठरेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत दुसऱ्या दिवशी भारतानं एक सुवर्ण आणि एका रौप्य पदकासह पटकावली 4 पदकं. पदक विजेत्या खेळाडूंची राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी केली प्रशंसा.